श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. धार्मिक मान्यतेनुसार जो व्यक्ती कालाष्टमीच्या दिवशी पूजा आणि उपवास करतो त्याला भैरवाची कृपा प्राप्त होते, त्याची सर्व पाप आणि दुःखापासून मुक्ती होते. ज्या लोकांना रात्री भीतीदायक स्वप्न पडतात त्यांनी कालाष्टमीच्या दिवशी उपवास करून पूजा केल्याने त्यांना त्या समस्येपासून मुक्तता मिळत असते. सनातन धर्मात देवांचे देव महादेव यांना विशेष महत्त्व आहे. देवाला कालाष्टमी तिथी ही समर्पित आहे. कालाष्टमीला महादेवाचा अवतार असलेला कालभैरवाची पूजा केली जाते. आता पंचांगानुसार दर महिन्याला कृष्ण पक्ष अष्टमीला कालाष्टमी साजरी केली जाते. या तिथीला कालभैरव देवाचे व्रत आणि रात्री पूजा केली जाते. यावेळी नवीन वर्ष 2024ची पहिली कालाष्टमी 4 जानेवारीला म्हणजेच उद्या आहे आणि कालाष्टमीच्या रात्री तंत्रविद्या शिकणारे भक्त विधी करतात. कालाष्टमीच्या व्रतासह विधिवत पूजन केल्याने साधकाच्या जीवनातील अडचणी दूर होतात. त्यानुसार आपण कालाष्टमीचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. पंचांगानुसार कालाष्टमी ही 4 जानेवारीला आहे, पण ती लागणार कधी आहे तर मार्गशीर्ष महिन्यातील कालाष्टमी तिथी 3 जानेवारीला रोजी सायंकाळी 7:48 सुरू होणार आहे. म्हणजेच कधी तर आज संध्याकाळी 7:48 ती सुरू होणार आहे. तर उद्या 4 जानेवारीला रात्री 10:04 ती असणार आहे. पण बघा, भगवान शिवशंकरांना प्रदोषचं जे काळ असतो तर तो अतिशय प्रिय असतो, तर त्यामुळे कालाष्टमी ही गुरुवारच्या दिवशी 4 जानेवारीला आपण साजरी करणार आहोत. तर अशा पद्धतीने कालाष्टमीचे काही महत्त्वाचे जे काही तुम्हाला तिथी वगैरे आहे तर ती मी तुम्हाला संपूर्णपणे सांगितलेली आहे. कालाष्टमीच्या दिवशी भक्त बटुक रूपाची पूजा करतात. या दिवशी विधिवत पूजन केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यांच्या कृपेने नकारात्मक शक्तींचा प्रभाव देखील कमी होतो. आणि आता तुम्हाला कालाष्टमी कशा पद्धतीने साजरी करायची आहे तर ते थोडंसं आपण जाणून घेऊया. तर सकाळी तुम्हाला स्नान करायचं आहे. त्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. शक्य असल्यास मंदिरात जायचं आहे. भगवान भैरव आणि भगवान शिव आणि देवी दुर्गाची तिघांची आपल्याला पूजा करायची आहे. रात्री भैरवाची पूजा करायची आहे. आणि जर तंत्रविद्या करणारे जे काही विद्यार्थी असतात तर त्यांनी रात्री आवर्जून भैरवाची पूजा करावी. या दिवशी उदबत्ती, काळे तीळ, उडीद आणि दिवा आपल्याला कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये आपल्याला समर्पित करायचा आहे. जर नाही तिथे करणं शक्य तर तुमच्या आजूबाजूला कुठे शिवमंदिर असेल तर तिथे केलं तरी चालेल, कारण कालभैरव जे भगवान आहे तर शिवाचेच उग्र स्वरूप मानले जातात. असं म्हटलं जातं की कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवाची पूजा केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होऊन तंत्र आणि मंत्रांचा प्रभावसुद्धा कमी होत असतो आणि भीतीचे जे काही वातावरण अवतीभोवती आहे तर ते सुद्धा वातावरण दूर होत असते. तर त्यासाठीच आपल्या जीवनातील हे जे काही नकारात्मक शक्ती आहे, नकारात्मक दोष आहेत, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, तर ते दूर करण्यासाठीच आपल्याला उद्या हा जो मिठाचा एक उपाय आहे तो करायचा आहे. मिठासोबत आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे. आता जसं की मी तुम्हाला सांगितलं की म्हणजे कालाष्टमीच्या दिवशीच काळे उडीद, काळे तीळ आणि मोहरीची जे तेल असतं, मोहरी असते, तर त्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर तुम्हाला उद्या मिठासोबत काय जाळायचं आहे बघा, तर तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. त्या कापूरमध्ये प्रथम तुम्ही हे जे मीठ आहे तर तुमच्या हातामध्ये घ्या आणि या मिठाबरोबर जी वस्तू तुम्हाला लागणार आहे तर ते म्हणजे काळे तीळ. काळे तीळ तुम्हाला थोडेसे घ्यायचे आहे. त्या मिठाबरोबर काळे तीळ घेतल्यानंतर तुम्हाला हे जे काळे तीळ आहे तर तुम्हाला तुमच्या घरातून पूर्णपणे फिरवून आणायचे आहे. ओम कालभैरवनाथाय नमः, ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर एखाद्या मातीच्या पंतीमध्ये जी आपण दिवाळीमध्ये पंती लावत असतो बघा, तर त्या पंतीमध्ये तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. 2-3 वड्या तुम्ही कापूरच्या घेऊ शकतात आणि त्यानंतर तुम्हाला हा कापूर दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्याच साहाय्याने कापूर प्रज्वलित करायचा, काडीपेटीच्या साहाय्याने कधीच कापूर प्रज्वलित आपल्याला करायचा नसतो. त्यानंतर कापूर प्रज्वलित झाल्यानंतर हे जे वस्तू आपण आपल्या घरातून फिरवलेल्या आहेत तर त्या कापूरमध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. टाकल्यानंतर तुम्हाला तिथे ओम कालभैरवनाथाय नमः, ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मीठ असल्यामुळे ते अंगावरती उडण्याची शक्यता असते, तर त्यामुळे त्या मीठ आपल्या अंगावरती उडणार नाही किंवा एवढ्या अंतरावरती ठेवा की ते तुमच्या अंगावरती उडणार नाही, त्याने तुम्हाला काही इजा होणार नाही. तर ही थोडीशी सावधगिरी बाळगून आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही जी राख आहे तर तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा निर्माल्यामध्ये जरी टाकून दिली तरी चालेल. माझ्या घरातले सर्व नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, करणी बाधा, वाईट बाधा, नजरदोष सर्व संपून गेलेले आहेत आणि ते संपूर्णपणे माझ्या घरातील दोष दूर होऊन पॉझिटिव्ह एनर्जी माझ्या घरामध्ये समाविष्ट झालेली आहे. माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीने प्रवेश केलेला आहे. माझ्या घरातील अलक्ष्मी ही बाहेर गेलेली आहे. अशा प्रकारची आपल्याला भावना ठेवून हा जो उपाय आहे तो करायचा आहे. मिठाचं महत्त्व तुम्हाला माहीत आहे किती आहे. मीठ जे असतं तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतं. कारण का तर मीठ जे आहे तर ते माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. तुम्हाला माहिती आहे का, माता लक्ष्मीचे दोन भाऊ आहेत, एक दाता आणि एक विधाता. तर त्यातले जे दाता आहे तर ते मिठाच्या स्वरूपामध्ये असतात आणि विधाता जे आहे तर ते तुरटीच्या स्वरूपामध्ये असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे मीठ आहे तर ते तुम्हाला तुमच्या उपयोगासाठी आणायचं आहे. तुमच्या घरातील सर्व दोष दूर करण्यासाठी, घरातील अडचणी दूर करण्यासाठी, घरातील नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी हा मिठाचा उपाय करून बघा. नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील अडचणी, दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य दूर होतील आणि कालाष्टमीचा हा जर उपाय तुम्ही केला तर नक्की सर्व कष्टसुद्धा दूर होईल. कारण दारिद्र्य म्हणजे काय, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकतच नाही, खूप कष्ट करून सुद्धा तो पैसा टिकतच नाही. तर त्यासाठी हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्ही जर केला तर ज्या काही आपल्या अवतीभोवती तुम्हाला माहिती आहे दोन प्रकारच्या ऊर्जा असतात, नकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा. नकारात्मक ऊर्जा कमी होतील आणि सकारात्मक ऊर्जा ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल. तर त्यासाठी मीठ हे आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचं असतं. मीठ तुम्हाला माहिती आहे ज्यावेळेस आपण भाजीमध्ये टाकत नाही तर सर्व भाज्या किती अळणी होऊन जातात. तर हे असं मिठाचं महत्त्व आपल्या जीवनासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर हा मिठाचा उपाय करून तर बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल की जीवनातील सर्व दोष, संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होऊन आणि त्याचबरोबर आपल्या नशिबात सुद्धा ज्या गोष्टी लिहिलेल्या नाही आहेत तर त्या गोष्टीसुद्धा आपल्याला मिळतील. फक्त विश्वासाने आणि श्रद्धाने आपल्याला उपाय करायचे असतात. आम्ही उपाय करतो पण आमच्या मनामध्ये जर विश्वासच नाही आहे, श्रद्धाच नाही आहे तर त्या उपायांचा काहीच फायदा होत नाही. कारण थोडा जरी मनामध्ये किंतु परंतु आला तर त्या गोष्टींचा आपल्याला फायदा होत नसतो. तर त्यामुळे हा उपाय करत असताना नक्की विश्वास आणि श्रद्धा ठेवून उपाय करा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.